लवकरच दोन हजार सव्वीस सत्तावीस साठीचा देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. या पार्श्वभूमीवर देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कृषी अभ्यासक, शेतकरी नेते, शेतमाल उत्पादक संघटना, फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे प्रतिनिधी यांच्यासोबत एक बैठक केलेली आहे. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, कोणकोणत्या मागण्या किंवा कोणकोणत्या गोष्टीची तरतूद अर्थसंकल्पामध्ये केली जाणार आहे त्यावर चर्चा केलेली आहे. त्यावर कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली ते आपण सोप्या भाषेत समजून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. त्याच्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच काय पीक विमा. तर पीक विम्याच्या माध्यमातून ती योजना अधिकाधिक पारदर्शक कशी होईल, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ट्रिगर कसे समाविष्ट करण्यात येतील, त्याच्यामध्ये सुधार कसा केला जाईल आणि शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे, कंपन्यांना नफा कमी मिळाला पाहिजे. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की कंपन्यांना हजारो कोटी रुपये नफा मिळतो आहे, मात्र शेतकऱ्यांच्या पदरामध्ये दोनशे, तीनशे, एकवीस आणि सात रुपये अशा पद्धतीने पडतायत. तर त्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय, हमीभाव पिकावरील आयात शुल्क. म्हणजे एकीकडे सरकार आपल्याला हमीभाव देतं, जसं की सोयाबीनला पाच हजार तीनशेचा हमीभाव, कापसाला आठ हजार रुपयाचा हमीभाव, इतर वेगवेगळ्या पिकांना वेगवेगळा हमीभाव असतो. मात्र प्रत्यक्षामध्ये ते शेतमाल हे त्या ठिकाणी हमीभावापेक्षा कमी दरानं मार्केटमध्ये खरेदी केले जातात आणि त्याला सरकार अनुकूल ठरतं भाव पाडण्यासाठी, आणि सरकार पैकीच्या पैकी म्हणजे पूर्णच्या पूर्ण शेतमाल खरेदी करत नाही. अशामध्ये पॅनिक सेलिंग होते आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा तोटा होतो. तर अशा परिस्थितीमध्ये या संघटनांनी, शेतकरी नेत्यांनी, कृषी अभ्यासकांनी अशी मागणी केली की ज्या पिकाला हमीभाव आहे असे हमीभावाच्या कक्षेमध्ये येणारे जे पिकं आहेत त्या पिकांची आयात करू नये. त्याचे जे आयात शुल्क आहे, त्याची जी इम्पोर्ट ड्युटी आहे ती इम्पोर्ट ड्युटी मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवावी, जेणेकरून त्याची आयात होणार नाही आणि स्थानिक बाजारामध्ये, भारतीय बाजारपेठेमध्ये हमीभाव असलेल्या पिकांना भाव चांगला मिळेल आणि त्या ठिकाणी सरकारची बचत होती, कारण की सरकारला खरेदी करण्याची गरज पडत नाही. मात्र सरकार शेतकऱ्यांपेक्षा खाणाऱ्यांचा जास्त विचार करतं, त्याच्यामुळं आयात शुल्क ठेवत नाही. जसं आपण कापसाचं बघितलं, कापसावरचं आयात शुल्क शून्य आहे आणि त्याच्यामुळे कापसाचे भाव कमी आहे. त्याच्यावरचं आयात शुल्क जर का अकरा टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असतं तर त्या ठिकाणी कापसाला आज आठ आठ हजार रुपयाचा मार्केटमध्ये दर मिळाला असता, परंतु या सरकारच्या धोरणामुळे तो दर मिळत नाहीये. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे खत अनुदानाची पुनर्रचना. म्हणजेच काय झालंय, आता युरिया सारख्या याच्यावर मोठ्या प्रमाणात सबसिडी आहे किंवा खतांवर सबसिडी आहे, तर ही जी सबसिडी थेट जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली तर म्हणजे ज्या कंपन्या त्या ठिकाणी नफा लाटतात तर ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावी, त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यानंतर संशोधन संस्थांचा निधी. संशोधन संस्था म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत. एक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, मराठवाडा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठ. परंतु या कृषी विद्यापीठांमध्ये शिक्षक भरतीच नाहीये, इथं पाहिजे त्या प्रमाणात रिसर्चच नाहीये, हे विद्यापीठ पांढरे हत्ती झालेले आहेत. मग त्या ठिकाणी पदभरती करणं, त्या ठिकाणी संशोधन मोठ्या प्रमाणात वाढवणं आणि जगाच्या तुलनेमध्ये निर्माण होणाऱ्या व्हरायट्यांमध्ये आपल्या सुद्धा व्हरायट्या कॉम्पिटिटर असल्या पाहिजेत, त्या पद्धतीने प्रयत्न झाले पाहिजेत. म्हणजेच काय, संशोधनावर खर्च झाला पाहिजे, या संदर्भात चर्चा झाली. त्यानंतर शेतमालाचे मूल्यवर्धन म्हणजेच काय, आज आपण हमीभाव का मागतो, कारण की मूल्य साखळी त्या पद्धतीने विकसित नाही आणि मूल्य साखळी असली तरी शेतकऱ्याचा त्या मूल्य साखळीमध्ये सहभाग नाहीये. शेतकरी हा बेसिक माल उत्पादन करतो, म्हणजे कच्चा माल मातीच्या भावे पक्का होतसी चौपटीने घ्यावे, हे आम्हाला जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, परंतु ते आम्ही अंमलात आणू शकत नाही. तर सरकारनं प्रक्रिया युनिट टाकण्यावर भर द्यावे आणि त्या संदर्भात या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात यावी. ह्या ज्या प्रमुख मागण्या आहेत शेतकरी नेत्यांच्या, कृषी अभ्यासकांच्या, याच्यावर चर्चा झालेली आहे. मात्र इतिहास असा सांगतो की आतापर्यंत या ज्या त्याच्याकडनं सरकारकडनं अपडेट घेत घेतल्या, म्हणजे कृषी अभ्यासक, शेतकरी नेते यांच्याकडनं ज्या अपडेट घेतल्या त्या अपडेटनुसार जसंच्या तसं अर्थसंकल्पामध्ये आलेलंच नाहीये. अर्थसंकल्प फक्त फुगवण्यावर सरकारचं भर असतं आणि कुठलंही सरकार आपली टर्म काढेपर्यंत विचार करतं, परंतु शाश्वत विचार करत नाही. परंतु याच्या माध्यमातून तुम्हाला W W dot my government dot in slash group issue slash inviting ideas and suggestion, म्हणजे तुमचे सजेशन तुम्ही देऊ शकता, तुमच्या कल्पना तुम्ही देऊ शकता, तुमचे इश्यू तुम्ही तिथं शेअर करू शकता. तर union budget दोन हजार सव्वीस सत्तावीस ची वेबसाईट आहे, तर W W dot my government dot in या वेबसाईटवर तुम्ही नोंदणी करू शकता आणि तुमच्या मागण्या सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता. जसं की कर्जमाफी वगैरेचा त्या ठिकाणी तुम्ही उल्लेख करू शकता. या वेबसाईटला नक्की आपण व्हिजिट करावी. शेतकऱ्यांच्या मुलांनी तरी या संदर्भात जागरूक राहावं आणि या सगळ्या गोष्टी कराव्या. तर अशा पद्धतीची बैठक निर्मला सीतारामन यांनी शेतकरी नेते, कृषी अभ्यासकांनी यांच्यासोबत घेतलेली आहे आणि अशा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. ही सध्याची अपडेट आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil.